नरंदे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संगीता राजू खोत यांची बिनविरोध निवड. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. नरंदे तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी नुकतीच निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीत बापूजी पॅनलच्या संगीता राजू खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नरंदे ग्रामपंचायतीस उपसरपंच पदासाठी एकच अर्ज दाखल झाल्याने संगीता खोत यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच पूजा कुरणे व निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी केली. सभेच्या अध्यक्षांनी नरेंद्र ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच पूजा कुरणे होत्या. यावेळी भंडारी पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवडीची घोषणा होताच भंडारी पॅनल व खोत यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आपला आनंद साजरा केला. नूतन उपसरपंच संगीता खोत यांचा सत्कार सरपंच पूजा कुरणे, आबाजी पॅनल प्रमुख शरद कारखाना संचालक अभिजित भंडारी, माजी सरपंच रवी अनुसे व ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या कामकाजात अधिक सक्रिय सहभाग व नेतृत्व गुण लक्षात घेता संगीता खोत यांच्यावर सर्व सदस्यांनी एकमताने विश्वास दाखविला. त्यामुळे त्यांचा बिनविरोध निवड होणे ही अपेक्षित बाब ठरली. मावळते सरपंच नितीन कदम यांचा कार्यकाल उल्लेखनीय ठरला. नवीन उपसरपंच म्हणून निवड झाल्यानंतर संगीता खोत यांनी ग्रामस्थांचे व पॅनलचे आभार मानले आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, पदाधिकारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगीता खोत यांची निवड ही महिला सबलीकरणाच्या दृष्टीनेही एक सकारात्मक पाऊल मानले. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी केले व आभार माजी उपसरपंच नितीन कदम यांनी मानले. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.